साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधत भोगावती सहकारी साखर कारखाना प्रशासनाकडून दोन हजार पंचवीस सव्वीस सालच्या हंगामाकरिता ऊस तोडणी वाहतूकदारांचा करार शुभारंभ करण्यात आला. राशिवडे, हसूरदुमाला, सडोली खालसा, हळदी, कुरुकली, परिते, घोटवडे, आवळी बुद्रुक, कुडाळ, कसबा तारळे, शिरगाव अशा सर्वच एकूण अकरा गटांवर चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील, व्हाईस चेअरमन राजेंद्र कवडे, कार्यकारी संचालक संजय पाटील पिरळकर, सर्व संचालक आणि कारखान्याचे अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा ऊस वाहतूकदार करार शुभारंभ कार्यक्रम पार पडला. यावेळी ऊस वाहतूकदार संघटनेचे पदाधिकारी आणि तोडणी ओढणी कंत्राटदार उपस्थित होते.
भोगावती साखर कारखान्याच्या वतीनं आज अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावरती दोन हजार पंचवीस सव्वीस या गळीत हंगामासाठी तोडणी ओढणी कॉन्ट्रॅक्टरांची जी कराराची नोंदणी आहे ती संपूर्ण अकरा गटामध्ये तेथील सन्माननीय संचालकांच्या उपस्थितीत आणि ज्येष्ठ शेतकरी आणि उत्कृष्ट शेती करणारे असे शेतीनिष्ठ शेतकरी आहेत यांच्या उपस्थितीमध्ये काल आज हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं संपन्न झाला. भोगावती साखर कारखान्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एका दिवशी जवळजवळ दोनशे सत्तावीस कराराची नोंदणी झाली आणि हा जो उत्साह सभासदांच्यामध्ये आणि तोडणी ओढणी कंत्राटदारांच्यामध्ये जो दिसतो याला प्रमुख कारण काय असेल तर मागील गळीत हंगामामध्ये भोगावती साखर कारखान्यानं एक प्रोत्साहनपर असं धोरण जाहीर केलेलं होतं की ज्यामध्ये सभासदांचा ऊस हा वेळेवर आणि पाळीपत्रकाप्रमाणे तुटावा. त्यामध्ये सर्व सभासदांनी आणि तोडणी ओढणी वाहतूकदारांनी आम्हाला अतिशय उत्कृष्ट असं सहकार्य केलं आणि त्याचे परिणाम आम्हाला गळीत हंगामामध्ये जवळजवळ यावर्षीची रिकव्हरी आम्ही बारा पंच्याहत्तरपर्यंत मिळवली आणि भविष्यामध्ये अशाच पद्धतीनं चांगलं काम या तोडणी ओढणीवाल्यांच्याकडून व्हावं म्हणून हा मुहूर्त साधून आम्ही हा कार्यक्रम आज चांगल्या पद्धतीनं पार पाडून घेतलेला आहे. सभासदांच्यामध्ये मागच्या गळीत हंगामाची संपूर्ण विसाची ऊसाची बिलं ही त्यांच्या खात्यावरती वेळेत जमा केल्यामुळं एक प्रचंड असा विश्वास या संचालक मंडळावरती त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि भविष्यामध्ये याचा परिणाम म्हणून आम्ही सर्व संचालकांनी सर्व घटकांना एकत्रित घेऊन पुढील गळीत हंगामामध्ये सहा लाख टनाचं उद्दिष्ट जे ठेवलेलं आहे यामध्ये आजच्या करारावरून आपल्याला निश्चितपणे हे जाणवतं की तोडणी ओढणी कॉन्ट्रॅक्टरांच्या मध्येही प्रचंड विश्वास आहे आणि म्हणून एकाच दिवशी एवढे करार आपल्याकडे झालेले आहेत. मला खात्री आहे की यावर्षी साधारण साडेआठशेच्या दरम्यान कारखान्याकडे आपल्या करार होतील आणि प्रत्येक तोडणी ओढणी वाहतूकदाराला योग्य प्रमाणात आणि चांगल्या पद्धतीनं काम उपलब्ध करून देण्यासाठी साखर कारखान्याचं जे गणित आहे ते प्रत्येक दिवसाचं गणित चांगल्या पद्धतीनं व्हावं आणि वेळेवर कारखाना चालू करून त्या उद्दिष्टापर्यंत आम्ही पोचायचा निर्णय घेतलेला आहे. अशाच पद्धतीचं सहकार्य तोडणी ओढणी कॉन्ट्रॅक्टर्सनी आणि सर्व सभासदांनी आम्हाला करावा आणि या कारखान्याच्या प्रगतीसाठी आणि उन्नतीसाठी आपण सर्वजण एकत्रित येऊन काम करूया अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. मागील वर्षी गळीत हंगाम सुरू करत असताना या नवीन संचालक मंडळानं एक ब्रीदवाक्य तयार केलेलं होतं, मी भोगावतीचा, भोगावती माझी आणि माझा ऊस भोगावतीला. या आमच्या प्रतिसादाला प्रचंड चांगला असा या ठिकाणी सभासदांच्याकडून उत्साह दिसून येतो आहे. त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.